न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये चॅम्पियन ट्रॉफी व राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. सोनीपत हरियाणा येथे राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनीत सहभाग. विदर्भ विज्ञान उत्सवामध्ये जिल्ह्यात प्रथम. शि. प्र. मं. माध्यमिक कन्या शाळा घाटंजीची विद्यार्थिनी कुमारी कार्तिकी किरण डेहनकर हिचा यवतमाळ अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक स्थापना दिवस 12 एप्रिल रोजी सत्कार करण्यात आला. घाटंजी येथील स्थानिक शि. प्र. मं. माध्यमिक कन्या शाळेचे शिक्षक, विज्ञान क्षेत्रातील कार्य *अतुल ठाकरे सर यांच्या प्रयोगाची दखल माजी राष्ट्रपती डॉ. ए. पी. जे. अब्दुल कलाम यांनी 2015मध्ये भारत विज्ञान मेळाव्यात भेट दिली. तसेच शांतता नोबल पुरस्कार विजेता श्री कैलास सत्यार्थी यांनी प्रयोगाची पाहणी केली. ठाकरे सरांच्या मार्गदर्शनात आंतरराष्ट्रीय स्तरावर 2 वेळा, राष्ट्रीय स्तरावर 10 वेळा, राज्यस्तरावर 14 वेळा प्रयोग सहभाग नोंदविला आहे. अतुल ठाकरे सरांना आदर्श शिक्षक जिल्हा पुरस्कार, महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, अग्निपंखचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, तसेच यावर्षी झालेल्या 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये त्यांचा विद्यार्थिनीने चॅम्पियन ट्रॉफीसोबत राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे.